महाराष्ट्रातील नद्यांवर MPSC आयोगाने विचारलेले शंभर प्रश्न उत्तरांसहित. विभाग एक, गोदावरी नदी प्रणाली. एक. गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी होतो? उत्तर, त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्हा. दोन. गोदावरी नदीला महाराष्ट्रात कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, दक्षिण गंगा किंवा वृद्धगंगा. तीन. महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे कोणत्या नदीचे आहे? उत्तर, गोदावरी नदीचे खोरे. राज्याच्या सुमारे एकोणपन्नास टक्के क्षेत्र व्यापते. चार. गोदावरी नदीच्या उजव्या किनाऱ्यावरील प्रमुख उपनद्या कोणत्या आहेत? उत्तर, दारणा, प्रवरा, मुळा, सिंदफणा, मांजरा. पाच. गोदावरी नदीच्या डाव्या किनाऱ्यावरील प्रमुख उपनद्या कोणत्या आहेत? उत्तर, कादवा, शिवना, पूर्णा, प्राणहिता, वर्धा वैनगंगेचा संयुक्त प्रवाह, इंद्रावती. सहा. प्रवरा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर, सह्याद्री पर्वतातील रतनगडजवळ, अहमदनगर जिल्हा. सात. प्रवरा नदीवर असलेले महाराष्ट्रातील महत्त्वाचे धरण कोणते? उत्तर, भंडारदरा, विल्सन डॅम. आठ. वर्धा आणि वैनगंगा या नद्यांच्या संयुक्त प्रवाहाला काय म्हणतात? उत्तर, प्राणहिता. नऊ. प्राणहिता नदी गोदावरीला कोणत्या ठिकाणी मिळते? उत्तर, सिरोंचाजवळ, गडचिरोली जिल्हा. दहा. मांजरा नदी गोदावरीला कोणत्या दिशेकडून येऊन मिळते? उत्तर, दक्षिणेकडून उजव्या किनाऱ्यावरून. अकरा. जायकवाडी धरण, नाथसागर जलाशय गोदावरी नदीवर कोठे आहे? उत्तर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जिल्हा. बारा. नांदेड शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर, गोदावरी. तेरा. इंद्रावती नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो आणि ती गोदावरीला कोठे मिळते? उत्तर, उगम ओडिशा, छत्तीसगड, गोदावरीला गडचिरोली जिल्ह्यात मिळते. चौदा. गोदावरी व कृष्णा नदी खोऱ्याला वेगळी करणारी डोंगररांग कोणती? उत्तर, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. पंधरा. पैनगंगा नदी कोणत्या पर्वतरांगेत उगम पावते? उत्तर, अजिंठा पर्वतरांगा, बुलढाणा जिल्हा. विभाग दुई, कृष्णा नदी प्रणाली. सोळा. कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी होतो? उत्तर, महाबळेश्वर, सातारा जिल्हा. सतरा. कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? उत्तर, सुमारे दोनशे ब्याऐंशी किलोमीटर. अठरा. कृष्णा नदीच्या प्रमुख उपनद्या कोणत्या आहेत? उत्तर, कोयना, वारणा, वेण्णा, पंचगंगा, दूधगंगा, घटप्रभा, भीमा. एकोणीस. कोयना नदीवर तयार झालेल्या जलाशयाला काय म्हणतात? उत्तर, शिवसागर जलाशय. वीस. कोयना नदी कृष्णेला कोठे मिळते? उत्तर, कराडजवळ, सातारा जिल्हा, प्रीती संगम. एकवीस. भीमा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर, भीमाशंकर, पुणे जिल्हा. बावीस. भीमा नदीला पंढरपूरजवळ कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, चंद्रभागा.
तेवीस. भीमा नदीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी उपनदी कोणती? उत्तर, नीरा. चोवीस. भीमा आणि कृष्णा नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर, कुरुगड्डी, रायचूरजवळ, कर्नाटक. पंचवीस. मुळा आणि मुठा या नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर, पुणे शहर. सव्वीस. उजनी धरण, यशवंत सागर जलाशय कोणत्या नदीवर आहे? उत्तर, भीमा नदी, सोलापूर जिल्हा. सत्तावीस. कोल्हापूर शहर कोणत्या पंचगंगा नदीच्या उपनदीकाठी वसलेले आहे? उत्तर, पंचगंगा. या पाच नद्यांचे एकत्रित नाव आहे वजा कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती, सरस्वती. अठ्ठावीस. भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? उत्तर, सुमारे चारशे एक्कावन्न किलोमीटर. एकोणतीस. नीरा आणि भीमा नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर, नृसिंहपूर, पुणे जिल्हा. तीस. कृष्णा नदी खोऱ्याचा विस्तार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे? उत्तर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर. विभाग तीन, तापी नर्मदा नदी प्रणाली, पश्चिम वाहिनी नद्या. एकतीस. तापी नदीचा उगम कोठे होतो? उत्तर, मुलताई, मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगा. बत्तीस. महाराष्ट्रातील कोणती नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते आणि अरबी समुद्राला मिळते? उत्तर, तापी नदी. तेहतीस. तापी नदीच्या प्रमुख उपनद्या कोणत्या आहेत? उत्तर, पूर्णा, गिरणा, पांझरा, बोरी. चौतीस. तापी नदी कोणत्या डोंगररांगांच्या दरम्यानच्या दरीतून वाहते? उत्तर, उत्तरेस सातपुडा आणि दक्षिणेस सातमाळा, अजिंठा डोंगररांगा. पस्तीस. तापी नदीवर असलेले महत्त्वाचे धरण कोणते? उत्तर, हातनूर धरण, जळगाव जिल्हा. छत्तीस. जळगाव शहर प्रामुख्याने कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर, तापी. सदतीस. गिरणा नदीचा उगम कोणत्या पर्वतरांगेत होतो? उत्तर, नाशिक जिल्ह्यातील सह्याद्रीच्या डोंगररांगा. अडतीस. पूर्णा नदी तापी नदीला कोठे मिळते? उत्तर, चांगदेवजवळ, जळगाव जिल्हा. एकोणचाळीस. नर्मदा नदी महाराष्ट्राच्या कोणत्या सीमेवरून वाहते? उत्तर, उत्तरेकडील सीमा, धुळे आणि नंदुरबार जिल्हा. चाळीस. नर्मदा नदीवर महाराष्ट्रातील कोणते महत्त्वाचे धरण प्रस्तावित आहे? उत्तर, सरदार सरोवर. गुजरातमध्ये पण महाराष्ट्राला लाभ. एक्केचाळीस. तापी नदीची महाराष्ट्रातील लांबी किती आहे? उत्तर, सुमारे दोनशे आठ किलोमीटर. बेचाळीस. तापी नदीच्या खोऱ्याचा महाराष्ट्रात विस्तार असलेल्या प्रमुख जिल्ह्यांची नावे सांगा. उत्तर, जळगाव, धुळे, नंदुरबार. विभाग चार, कोकणातील नद्या. त्रेचाळीस. कोकणातील नद्यांची सर्वसाधारण दिशा कोणती आहे? उत्तर, पूर्वेकडून पश्चिमेकडे.
चव्वेचाळीस. कोकणातील नद्यांची लांबी कमी असण्याचे मुख्य कारण काय आहे? उत्तर, सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्रातील कमी अंतर व तीव्र उतार. पंचेचाळीस. कोकणातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर, उल्हास नदी. सेहेचाळीस. मुंबई शहराला पाणी पुरवणारी मुख्य नदी कोणती? उत्तर, वैतरणा आणि तिच्या उपनद्या. सत्तेचाळीस. कोकणातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. उत्तर, दमनगंगा, वैतरणा, उल्हास, सावित्री, वशिष्ठी, शास्त्री, काजळी, तेरेखोल. हा क्रम पाठ करणे महत्त्वाचे आहे. अठ्ठेचाळीस. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांच्या सीमेवरून वाहणाऱ्या दोन महत्त्वाच्या नद्या कोणत्या? उत्तर, सावित्री आणि वशिष्ठी. एकोणपन्नास. रत्नागिरी जिल्ह्यातील महत्त्वाच्या नद्या कोणत्या? उत्तर, वशिष्ठी, शास्त्री, काजळी. पन्नास. दमनगंगा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर, नाशिक जिल्ह्यात. एक्कावन्न. उल्हास नदी कोणत्या खाडीतून अरबी समुद्राला मिळते? उत्तर, वसईची खाडी. बावन्न. वैतरणा नदीवरील महत्त्वाचे जलाशय कोणते आहे? उत्तर, मोडक सागर. त्रेपन्न. कोकणातील सर्वात दक्षिणेकडील नदी कोणती आहे? उत्तर, तेरेखोल. महाराष्ट्र गोवा सीमा. विभाग पाच, विविध नद्या आणि प्रकल्प. चौपन्न. महाराष्ट्राची नैसर्गिक जलविभागणी कोणत्या पर्वतरांगेमुळे झाली आहे? उत्तर, सह्याद्री पर्वतरांग, पश्चिम घाट. पंचावन्न. वर्धा नदी कोणत्या नदीच्या खोऱ्याचा भाग आहे? उत्तर, गोदावरी खोऱ्याचा प्राणहितामार्फत. छप्पन्न. वर्धा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर, मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगा. सत्तावन्न. वैनगंगा नदीचा उगम कोणत्या पठारावर होतो? उत्तर, मध्य प्रदेशातील शिवनी पठार. अठ्ठावन्न. भीमा आणि इंद्रायणी नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर, तुळापूरजवळ. एकोणसाठ. नागपूर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर, नाग नदी. साठ. कोल्हापूरजवळ पंचगंगा नदीत कोणत्या पाच नद्यांचा समावेश होतो? उत्तर, कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती. अदृश्य. एकसष्ट. कृष्णा व भीमा नद्यांच्या खोऱ्याला कोणती डोंगररांग वेगळी करते? उत्तर, महादेव डोंगररांगा. बासष्ट. गोदावरी नदीचा प्रवास महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातून होतो? उत्तर, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर खोरे, हिंगोली खोरे आणि गडचिरोली. त्रेसष्ट. कुकडी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर, भीमा. चौसष्ट. पुणे शहर कोणत्या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? उत्तर, मुळा आणि मुठा. पासष्ट.
गोदावरी नदीवरील महत्त्वाचे गंगापूर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, नाशिक. सहासष्ट. प्रवरा नदीवर असलेले महत्त्वाचे निळवंडे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, अहमदनगर. सदुसष्ट. वर्धा व पैनगंगा नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर, वणी, यवतमाळ जिल्हा. अडुसष्ट. महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील सर्वात मोठी नदी कोणती? उत्तर, वैनगंगा. एकोणसत्तर. मांजरा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो? उत्तर, बीड. बाळघाट डोंगर. सत्तर. भंडारा शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर, वैनगंगा. विभाग सहा ते शंभर प्रश्नांची पूर्तता आयोगाच्या पॅटर्नवर आधारित. एकाहत्तर. महाराष्ट्रातील कोणत्या नद्यांनी त्यांच्या खनन कार्यातून दऱ्या तयार केल्या आहेत? उत्तर, तापी, पूर्णा, नर्मदा. बहात्तर. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या नदीच्या खोऱ्यात आहे? उत्तर, उल्हास नदी खोऱ्यात. त्र्याहत्तर. तापी नदी गुजरातमध्ये प्रवेश करण्यापूर्वी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाहते? उत्तर, नंदुरबार. चौऱ्याहत्तर. कऱ्हा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर, नीरा नदीची भीमा उपनदी. पंचाहत्तर. कोकणातील नद्यांचे पाणी जलविद्युत निर्मितीसाठी उपयुक्त का आहे? उत्तर, तीव्र उतारामुळे. शहात्तर. अमरावती जिल्ह्यातून वाहणारी महत्त्वाची नदी कोणती? उत्तर, पूर्णा. सत्याहत्तर. पंचगंगा नदी कृष्णा नदीला कोठे मिळते? उत्तर, नरसोबाची वाडीजवळ, कोल्हापूर. अठ्ठ्याहत्तर. गोदावरी नदीला डावीकडून मिळणाऱ्या पैनगंगा, वर्धा आणि वैनगंगा नद्यांना एकत्रितपणे काय म्हणतात? उत्तर, प्राणहिता. एकोणऐंशी. शिवना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर, गोदावरी. ऐंशी. पवना नदीवर असलेले महत्त्वाचे धरण कोणते? उत्तर, पवना धरण, लोणावळ्याजवळ. एक्क्याऐंशी. मुळा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर, प्रवरा नदीची. ब्याऐंशी. येरळा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर, कृष्णा. त्र्याऐंशी. धामणगंगा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर, तापी. चौऱ्याऐंशी. इंद्रायणी नदीचा उगम कोठे होतो? उत्तर, लोणावळ्याजवळ. पंच्याऐंशी. भीमा नदीच्या खोऱ्यातील शिना नदी कोणत्या जिल्ह्यात वाहते? उत्तर, सोलापूर. शहाऐंशी. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडील सीमा कोणत्या नदीच्या खोऱ्यामुळे निश्चित होते? उत्तर, पूर्णा नदी खोऱ्यामुळे. सत्याऐंशी. तापी आणि गोदावरी खोऱ्यांना वेगळे करणारी नैसर्गिक विभागणी कोणती आहे? उत्तर, अजिंठा सातमाळा डोंगररांगा. अठ्ठ्याऐंशी. भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, महाबळेश्वर हे उगमस्थान असलेले स्थळे कोणत्या पर्वतावर आहेत? उत्तर, सह्याद्री पर्वतरांग.
एकोणनव्वद. वैतरणा नदीवरील महत्त्वाचे तानसा धरण कोणत्या शहराला पाणीपुरवठा करते? उत्तर, मुंबई. नव्वद. कृष्णा नदीच्या खोऱ्यातील कोयना नदीवर कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? उत्तर, कोयना जलविद्युत प्रकल्प. एक्क्याण्णव. गोंदिया जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणारी प्रमुख नदी कोणती? उत्तर, वैनगंगा. ब्याण्णव. पैनगंगा नदी ही वर्धा नदीला कोठे मिळते? उत्तर, यवतमाळ चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवर. त्र्याण्णव. प्रवरा नदीवर असलेले महत्त्वाचे निळवंडे धरण कोणत्या शहराला पाणीपुरवठा करते? उत्तर, अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या काही भागाला. चौऱ्याण्णव. मांजरा नदी तेलंगणा राज्यात कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर, मनियार. पंच्याण्णव. पंचगंगा नदी कृष्णा नदीला मिळाल्यावर ती कोणत्या दिशेने पुढे जाते? उत्तर, आंध्र प्रदेशाकडे, पूर्वेकडे. शहाण्णव. उल्हास नदीचा उगम कोठे होतो? उत्तर, लोणावळ्याजवळ. सत्त्याण्णव. दारणा नदीवरील महत्त्वाचे धरण कोणते? उत्तर, दारणा धरण, नाशिक. अठ्ठ्याण्णव. कादवा नदी ही गोदावरी नदीला कोणत्या जिल्ह्यात मिळते? उत्तर, नाशिक. नव्याण्णव. भीमा नदीच्या खोऱ्यातील सिंदफणा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? उत्तर, बीड. शंभर. महाराष्ट्रातील नद्यांचा प्रवाह हा प्रामुख्याने पश्चिमेकडून पूर्वेकडे का आहे? उत्तर, सह्याद्री पर्वताचा उंच भाग पश्चिमेला असल्याने बहुतांश नद्यांचा उतार पूर्वेकडे बंगालच्या उपसागराकडे आहे.